नमस्कार मित्रांनो, या सेशनमध्ये आपल्याला आता UPSCचे जे अगोदरचे PYQs आहेत ते बघायचे आहे, साधारणतः 2013 ते 2018 या काळातले. आता 2018चा पहिला प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्या परकीय प्रवाशाने हिरे व हिऱ्यांच्या खाणीविषयी उल्लेख केलेला आहे? Francois Bernier, Jean Tavernier, Jean de Thévenot आणि ॲबे कॅट. ठीक आहे, अबे कॅट किंवा ॲबे कॅट. ठीक आहे, तर ह्याच्यापैकी हा जो जेन ट्रॅव्हिनियर आहे ह्यानं केलेला आहे. ह्याला गोवळकोंडा म्हणजे आंध्र प्रदेशमधलं गोवळकोंडा जे खाण आहे, गोवळकोंडा, ठीक आहे, इथे जे हिऱ्याची खाण आहे इथे त्याला होप नावाचा हिरा मिळाला. म्हणजे कोहिनूर सारखाच मोठा तो हिरा आहे, जसा कोहिनूर नाव दिलेलं आहे तसं हा होप याला नाव दिलेलं आहे. तर त्याला तो मिळाला होता. तो एक बेसिकली व्यापारी होता आणि प्रवास करता करता तो वेगळ्या जागी जायचा, त्यातनं त्याला भारतातल्या हिऱ्याची आणि त्याच्या खाणीची माहिती त्यांना दिलेली आहे. ठीक आहे, सो आन्सर is 2. पुढे, भारतीय इतिहासाच्या संदर्भात विश्वाचे रक्षण करण्यासाठी भविष्यात बुद्धांचा कोणता अवतार जन्माला येईल असं मानलेलं आहे? 1 अवलोकेश्वर, 2 लोकेश्वर, 3 मैत्रेय आणि 4 पद्मपाणी. आता ह्या क्वेश्चनमध्ये एक मजा अशी आहे की हे जे तीन नाव आहेत, अवलोकितेश्वर, ठीक आहे, अवलोकेश्वर किंवा लोकेश्वर किंवा पद्मपाणी, हे एकच आहे. ठीक आहे, आपण जैनिझम आणि बुद्धिझम चॅप्टर बघताना त्याच्यामध्ये एक गौतम बुद्धांचा एक फोटो बघितलेला आहे. ठीक आहे, ज्याच्यामध्ये त्यांच्या हातात असं कमळ आहे, त्यालाच बुद्धा पद्मपाणी असं म्हटलं जातं. हे पद्मपाणी बुद्धिझममध्ये एक बोधिसत्व आहे. ठीक आहे, बोधिसत्व म्हणजे ज्याला भविष्यात ज्ञान प्राप्त वगैरे होणार आहे, आणि त्याच पेंटिंगला किंवा त्याच बोधिसत्वाला अवलोकेश्वर किंवा लोकेश्वर असं म्हटलं जातं. मग भविष्यामध्ये बौद्धिक साहित्यानुसार भविष्यामध्ये बुद्धिझमचा, बौद्ध धर्माचं शुद्धीकरण करणारं आणि त्याला पुनर्स्थापित करण्यासाठी मैत्रेय या अवताराचा जन्म होईल, गौतम बुद्ध या अवतारामध्ये जन्म घेतील असं मानलेलं आहे. म्हणजे कमी जास्त आपल्याला विष्णूचे सुद्धा 10 अवतार सांगितले, तसेच हा प्रकार सुद्धा दिसतोय की इथं काय होणार आहे, मैत्रेय यांचा जन्म, गौतम बुद्धांचा मैत्रेय स्वरूपात जन्म होणार आहे. पुढे आता 2017चे प्रश्न. पहिला, खालीलपैकी कोणते काकतीय शासनकाळात महत्वाचे बंदर होते? ठीक आहे, काकीनाड, मोटुपल्ली, मच्छलीपट्टणम आणि नेल्लूर. याच्यापैकी हा मोटुपल्ली जो होता तो महत्वाचा बंदर होता, याच्यासोबत परकीय व्यापार काकतीय शासन काळामध्ये चालायचा. पुढे आता हा प्रश्न जरा मोठा आणि डीप आहे बघा. सिंधू संस्कृतीचे लोक व ऋग्वैदिक आर्यन लोक यांच्यातील फरक संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे?
अ, ऋग्वेदिक आर्य कवच आणि शिरस्त्राण यांचा उपयोग करत होते, हे बरोबर आहे का? तर हे बरोबर आहे, इतका भाग बरं का होतेपर्यंतचा बरोबर आहे. तर सिंधू संस्कृतीच्या लोकांनी ते वापरल्याचे कोणतेही पुरावे मिळत नाही, हा सुद्धा भाग याचा बरोबर आहे. ठीक आहे, पुढे ऋग्वेदिक आर्यांना सोने, चांदी आणि तांबे माहीत होते, या धातूंचं त्यांना ज्ञान होतं का? तर आपण म्हणू शकतो येस, त्यांना ते माहीत होतं. पण पुढचा जो भाग आहे, सिंधू संस्कृतीच्या लोकांना फक्त तांबे आणि लोखंडाचं ज्ञान होतं, हे मात्र चुकीचं आहे. तांबं त्यांना माहीत होतं, मात्र लोखंड सिंधू संस्कृतीच्या लोकांना माहीत नव्हतं. लोखंडाचा शोध हा इसवी सन पूर्व 1000च्या आसपास लागलेला आहे. ठीक आहे, 50-50 वर्ष मागे पुढे त्या काळात लागलेला आहे. आणि त्याच्यामुळेच मग ऋग्वेदिक आर्यांनी सप्तसिंधवा म्हणजे आजचा जो वायव्य भारताचा आणि पाकिस्तानचा एरिया आहे तो एरिया सोडून त्यांनी कुठं शिफ्ट केलं, त्यांनी उत्तर भारतामध्ये शिफ्ट केलं. तर लोखंडाचा शोध हा नंतर लागलेला आहे, त्याच्यामुळे हा जो स्टेटमेंट याचा अर्धा भाग चुकीचा आहे, पर्याय ना पूर्ण स्टेटमेंट चुकीचं ठरतं. तिसरं, ऋग्वैदिक आर्यांनी घोडे पाळले होते. ठीक आहे, हे बरोबर आहे का? येस, बरोबर आहे. मात्र सिंधू संस्कृतीच्या लोकांना ते माहीत असल्याचा पुरावा उपलब्ध नाही, हे मात्र चुकीचं आहे. म्हणजे अर्ध स्टेटमेंट बरोबर आहे, अर्ध चुकीचं आहे. सिंधू संस्कृतीच्या लोकांना घोडा माहीत होता. सुरकोटदा या ठिकाणी घोड्याची हाडं सापडलीत, काही ठिकाणी घोड्याची प्रतिमा सुद्धा सापडली, टेरिकोटा मूर्ती, मातीच्या मूर्ती त्याला आपण म्हणतो, आणि एक दोन नाण्यावर घोड्याचे चित्र सुद्धा सापडलेले आहेत. याच्यावरनं यांना घोडा माहीत होता, परंतु ते घोड्याचा वापर करत होते असं दिसत नाही. आता त्याच्यामुळं त्याच्या मागे काही जॉग्राफिक कारण असतील किंवा त्यांच्याकडे ऑलरेडी प्राणी असतील, बैल वगैरे, त्यातनं त्यांचं काम होत असेल, त्याच्यामुळे ते घोडा वापरत नसावेत. ठीक आहे, परंतु त्यांना घोडा माहीत होता याचे पुरावे उपलब्ध आहे. हे सुद्धा स्टेटमेंट अर्ध बरोबर आहे, अर्ध चूक आहे, म्हणजेच पूर्ण चूक ह्या कॉन्टेक्स्टमध्ये ठरतं. म्हणजे फक्त एक बरोबर आहे, अ बरोबर आहे. बघा, खालील दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडा. फक्त अ, ब आणि क, अ आणि क, अ, ब आणि क, तर फक्त अ एक स्टेटमेंट बरोबर आहे, बाकीचे स्टेटमेंट चुकीचे आहे. पुढे भारतीय इतिहासाच्या संदर्भात खालील जोड्यांचा विचार करा, संकल्पना आणि त्याबद्दलचं विश्लेषण. इरीपट्टी, ग्राम तलावाच्या रखरखावासाठी जमीन महसुलाचा वेगळा ठेवलेला हिस्सा, तर हे बरोबर आहे का? तर येस, हे बरोबर आहे. ठीक आहे, आपण याच्यामध्ये बघतो चौल प्रशासनामध्ये ज्या वेगवेगळ्या समित्यांचं ग्रामपंचायतीचा कारभार चालवलं जायचं, त्याच्यामध्ये एक इरिवरियम नावाची समिती असायची. ठीक आहे, काय? इरिवरियम, ठीक आहे, म्हणजे तलावासंदर्भात निर्णय घेणारी समिती, ठीक आहे, किंवा त्याचा रखरखाव करणारी समिती. आणि त्याच्यासाठी जी रखरखावासाठी जमीन दिलेली आहे, मग तलावातनं गाळ काढणे, त्यात पाण्याची वगैरे व्यवस्था करणे, वेगवेगळे साफसफाई करणे, त्याचं नियोजन करणे, पाण्याचं वाटप करणे, ही सगळी कामं त्या इरिवरियमकडे असायची. आणि त्याच्या संदर्भात जी रखरखावासाठी जो पैसा खर्च करायचा आहे त्याच्यासाठीची जमीन म्हणजे इरीपट्टी असं म्हटलं गेलं, त्याच्यामुळे हे बरोबर आहे.
तनियूर एक ब्राह्मण किंवा ब्राह्मणांच्या गटाला दिलेलं गाव, तर हे चुकीचं आहे. बेसिकली ब्राह्मणांच्या गटाला दिलेला आग्रहार, ठीक आहे, किंवा आग्रहारिका, असे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे शब्द आहेत बरं का, एक्झॅक्ट हेच आहे, किंवा ब्रह्मदेय किंवा ब्रह्मदान असं सुद्धा म्हटलं जायचं. तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे शब्द आहे, मात्र हे तन्यूर हे शब्द ह्या कॉन्टेक्स्टमध्ये चुकीचा आहे आणि घटिका म्हणजे महाविद्यालय हे शब्द बरोबर आहे. ठीक आहे, मग आपल्याला काय म्हटलंय, वरीलपैकी कोणती जोडी योग्य आहे ते बघा. आता हे सगळं समजून घेऊन याच्यावरचं डिसिजन घेणं काय बरोबर आहे काय चूक आहे, आणि महत्त्वाचा भाग काय असतो, इथं काय विचारलेलं आहे, योग्य की अयोग्य, ठीक आहे, त्याच्यामुळे नीट वाचायचं. तर आपल्याला काय विचारलंय, योग्य विचारलंय, मग याच्यापैकी अ आणि क बरोबर आहे, सो आन्सर is 4, अ आणि क योग्य आहे. पुढचा प्रश्न, मध्ययुगीन भारताच्या आर्थिक इतिहासाच्या संदर्भात अरहघट्टा म्हणजे काय? वेठबिगारी, लष्करी अधिकाऱ्यांना दिलेले जमीनदान, सिंचनासाठी वापरले जाणारे चाक आणि निरुपयोगी जमीनला लागवडी योग्य बनवणे. ठीक आहे, या प्रक्रियेला अरहघट्टा म्हणतात. ठीक आहे, तर पैकी या चार पैकी कोणता ऑप्शन बरोबर आहे? तर सिंचनासाठी एक वापरला जाणारा चाक होतं. ठीक आहे, असं बघा आपल्याला एखाद्या जुन्या पिक्चरमध्ये दाखवतात. ठीक आहे, याला इथं असं काहीतरी एक जग असणार आहे. ठीक आहे, ते चाक असं असं फिरतं आणि खाली पाणी वर आणतं आणि दुसरीकडे टाकतं, ते असं असं फिरत राहतं चाक. ठीक आहे, याला सगळीकडे हे असणार असे जग किंवा असं काही कंटेनर ठेवायचं, ते जसं जसं फिरेल तसं तसं पाणी दुसऱ्या जागी जाईल. ठीक आहे, तर असं ते फिरत राहील कंटिन्यू, त्याला बैलाच्या वगैरे माध्यमातून त्याला फिरायचं, त्याला अरहघट्टा असं म्हटलं गेलं. पुढे, भारतीय संस्कृतीच्या इतिहासाच्या संदर्भात काळानुक्रम व घराण्यांचा इतिहास आणि कथा यांचे संकलन करणे खालीलपैकी कोणाचे व्यवसाय आहे? श्रमण, परिव्राजक, आग्रघटिका किंवा मागधा. आता श्रमण म्हणजे जैन संत म्हणू शकतो आपण याला. ठीक आहे, मुख्यतः जैनांच्या संदर्भात हा शब्द वापरला जातो. परिव्राजक म्हणजे संन्यासी किंवा भटके जीवन जगणारे, भटके जीवन जगणारे ज्यांनी घर सोडून संसार त्याग केलेला आहे असे वानप्रस्थ आश्रमातले वगैरे लोक. ठीक आहे, आग्रघटिका, आता काही ठिकाणी आग्रघटिका या जे लोक शिक्षण घटिका जे आपण नुकतंच बघितलं मागच्या क्वेश्चनमध्ये, घटिका म्हणजे महाविद्यालय, किंवा काही ठिकाणी आग्रघटिका ह्यासाठी जमिनीसाठीच्या संदर्भात सुद्धा हा शब्द काही ठिकाणी वापरला जातो. तो वेगवेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वापरलेला आहे. तर हे काम म्हणजे एखाद्या कुटुंबाची माहिती, त्याचा पूर्ण इतिहास संकलन करणे हे काम मागधाचं असतं. काही ठिकाणी याला भाट असं सुद्धा म्हणतात. ठीक आहे, हे लोक काय करतात की समजा आता माझे पूर्वज आमच्या पर्टिक्युलरली माझ्या घराण्याचा इतिहास आम्हाला इसवी सन 700 का 1200 ह्या काळापासून माहिती आहे. मग त्या काळापासून मग आमचे कुटुंब, त्यांच्या शाखा उपशाखा, कोण कुठे गेलं, कोण कोणाची मुलं आहेत, हे वगैरे सगळं त्या लोकांकडे असतं. आणि आताही काळानुरूप ह्या गोष्टी मागे पडलेल्या आहेत, परंतु आजसुद्धा काही लोकांचे हे भाट असतात, ते कधीतरी 25-30 वर्षात एकदा येतात, तुमच्या कुटुंबाला तुमची सगळी माहिती सांगतात, अपडेटेड माहिती सगळी लिहून घेतात आणि परत जातात. ठीक आहे, असं होतं. पण अलीकडच्या मागच्या 20-30 वर्षांमध्ये हे जवळजवळ लुप्तप्राय झालेले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. ठीक आहे, तर हा भाट हा पर्यायी शब्द सुद्धा त्यासाठी वापरला जातो. पुढे विजयनगर साम्राज्याचे शासक कृष्णदेवराय याच्या कर व्यवस्थेविषयी खालील विधानांचा विचार करा. जमीन महसुलाचा दर जमिनीच्या गुणवत्तेवर अवलंबून होता का? ऑब्व्हियसली हे सगळीकडे होतं, आपल्याकडे मौर्य काळापासून पण हे आहे. खाजगी उद्योगांना कर द्यावा लागत होता, 100% बरोबर आहे. ज्या अर्थी जमिनीवर महसुलावर, शेतीवर महसूल घेतला जातोय त्या अर्थी तुमच्या उद्योगांवर पण घेतला जाईल. विजयनगर साम्राज्य हे संपूर्ण भारतीय इतिहासामधलं अतिशय संपन्न, आर्थिकदृष्ट्या संपन्न अशा प्रकारचं राज्य होतं आणि त्याच्यामुळे ऑब्व्हियसली शेतीवर तर हे कर लावणार आहेत, पण व्यापारावर पण लावतोय. अब्दुल रजाक आणि अनेक परकीय प्रवाशांनी ह्या विजयनगर साम्राज्याला भेट दिलेली आहे. आपण ऑलरेडी तो व्हिडिओ याच्यामध्ये व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. ठीक आहे, एक लिस्ट पूर्ण आपण बघितलेली आहे. तर या परकीय प्रवाशांनी यांच्या व्यापार आणि यांच्या संपन्नतेविषयी माहिती दिलेली आहे. ठीक आहे, I think Abdul रज्जाकनं म्हणलं आहे की दुसऱ्या कुठल्या तरी परकीय प्रवाशाने म्हटलंय की पृथ्वी तलावर ह्याच्या इतकं विजयनगर साम्राज्य जे राजधानी होती विजयनगर, ठीक आहे, ती याच्या इतकं सुंदर शहर मी जगात पाहिलं नाही. हे कसं होतं तर ह्यांच्याकडे शासकांकडे ज्यावेळेस पैसा असेल त्याच वेळेस ह्या प्रकारच्या गोष्टी होऊ शकतात. तर याच्यावर सुद्धा ते कर लावायचे. विचारलं काय, वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ठीक आहे, अ आणि ब दोन्ही बरोबर आहे. सो आन्सर is 3. पुढे प्राचीन भारतातील कोणत्या ग्रंथांमध्ये शुंग राजाच्या संस्थापकाच्या मुलीच्या प्रेमकथे, मुलाच्या प्रेमकथा त्याच्यामध्ये आढळते? स्वप्न वासवदत्ता, मालविका अग्निमित्र, मेघदूत किंवा रत्नावली. आता हे स्वप्न वासवदत्त I think या भास ह्याचा हा भौतिक आहे. ठीक आहे, एकदा तरी कन्फर्म करा. याच्यामध्ये उदयन हा जो वत्स महाजनपदाचा राजा होता आणि एक वासवदत्ता नावाची एक मुलगी होती, त्यांचं ते प्रेम प्रकरणावर ते पुस्तक आहे. ठीक आहे, शुंगाचा मुलगा जो होता पुष्यमित्र शुंगाचा, त्याचं नाव होतं अग्निमित्र. आणि मालविका आणि अग्निमित्र, ठीक आहे, मालविका आणि अग्निमित्र यांच्यामधला तो पुस्तक जो आहे तो हा आहे, याच्यावर पुस्तक आहे. मेघदूत बेसिकली कालिदासनं लिहिलंय. ठीक आहे, आणि रत्नावली हर्षवर्धन, ठीक आहे, हे आपण बघितलेलं आहे. ठीक आहे, मेघदूत म्हणजे हे खूप फेमस आहे. कालिदासचा आपल्या प्रेयसीला, आपल्या पत्नीला मेघांच्या साहाय्यानं, म्हणजे ढग जे त्या ढगांना सांगतो, जा ढगानो जा आणि माझ्या प्रेयसीला, माझ्या बायकोला माझं तुम्ही संदेश द्या. ठीक आहे, तर ते कविता मेघदूतमध्ये आहे आणि ह्या जगातला सर्वोत्कृष्ट असा एक ग्रंथापैकी एक आज सुद्धा मानला जातो मागच्या 2-3 हजार वर्षाच्या इतिहासामध्ये. पुढे मध्ययुगीन भारताच्या सांस्कृतिक इतिहासाविषयी खालील विधानांचा विचार करा. तमिळ प्रदेशातील सिद्धा किंवा सित्तर हे एकेश्वरवादी होते व मूर्तीपूजेला त्यांनी नकार दिला. बरोबर आहे का? बरोबर आहे. ठीक आहे, कन्नड प्रदेशातील लिंगायतांनी पुनर्जन्माच्या संकल्पना नाकारली आणि जातीव्यवस्थेला विरोध केला. या दोन्ही ज्या आपण म्हणूया चळवळी आहेत किंवा दोन्ही पंथ जे आहेत ज्यांचं आज एका विशिष्ट पंथामध्ये रूपांतर झालेलं आहे, या सुधारणावादी चळवळी आहेत. ठीक आहे, सुधारणावादी ह्या चळवळी आहेत आणि या सुधारणावादी चळवळीमधनं समाजामध्ये तत्कालिक समाजाला जे प्रॉब्लेम्स होते ते प्रॉब्लेम्स ॲड्रेस करण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, बसवेश्वर यांनी या लिंगायत चळवळीला पुढे नेलं. ठीक आहे, त्यांनी ती चळवळ सुरुवात केली. ठीक आहे, बसवेश्वर, चिन्ना बसवेश्वर असं म्हटलं जातं. ठीक आहे, सो आता ह्या केसमध्ये दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहे. आन्सर is अ आणि ब दोन्ही, कारण आपल्याला योग्य विचारलेलं आहे. मध्ययुगीन भारतीय इतिहासामध्ये बंजारा हे सामान्यपणे कोण होते? ठीक आहे, याच्यावर ऑलरेडी एक प्रश्न अजून सुद्धा आपण पार्ट 1 मध्ये बघितलाय बघा. शेतकरी, योद्धे, विणकर किंवा व्यापारी. तर यांना व्यापारी आपण म्हणू शकतो. यांचं मुख्य काम काय होतं? वाहतूक. ठीक आहे, वाहतूक हे यांचं मेन काम होतं. आपण बघितलंय अलाउद्दीन खिलजीनं ज्यावेळेस तिच्या व्यापार सुधारणा, मार्केट कंट्रोलचं, मार्केट नियंत्रणाचं ज्यावेळेस धोरण त्यानं अवलंबलं त्यावेळेस बाजारामध्ये वस्तूंचं कंटिन्युअस सप्लाय राहील, ठीक आहे, पुरवठा कंटिन्यू होत राहील, ह्याच्यासाठी त्यानं बंजारांबरोबर करार केले आणि त्यांना जोरजबरदस्तीने त्यांचं काम करायला लावलं. ह्याच्याविषयी आपण वाचले. तर यांचं मुख्य काम काय की वस्तूंची ने आण करणं हे यांचं प्रमुख होतं. ठीक आहे, आणि यांच्या जो पूर्ण हे निघतो, ठीक आहे, त्याला कारवा असं जनरली म्हटलं जातं आणि सार्थवाह त्याचा प्रमुख असायचा, त्याच्याबद्दल सुद्धा आपण बघितलेलं आहे. खालीलपैकी कोणी पहिल्यांदा अशोकाच्या शिलालेखाचं अनुवादन करण्यात यश मिळवलं? ठीक आहे, तर George Buhler, James Prinsep, Max Muller आणि विल्यम जोन्स. तर ह्या जेम्स प्रिन्सेपनं साधारणतः 1837च्या आसपास, ठीक आहे, 1837च्या आसपास यानं काय केलं, या ब्राह्मी लिपीचं इंटरप्रिटेशन करण्यात त्याला यश मिळवलं. ठीक आहे, याच्या अगोदर 1750 मध्येच त्यांचा शोध लागलेला होता. पुढे 2015 खालील गोष्टींचा विचार करा. बाबरच्या भारतातील आगमनामुळे काय झालं असा बेसिकली प्रश्न आहे. उपखंडामध्ये दारुगोळा वापरण्यास सुरुवात झाली, हे बरोबर आहे का? तर नाही. दारुगोळा ऑलरेडी माहीत होता, पण ह्यांना इफेक्टिव्ह त्याचा वापर केलेला आहे, पहिल्यांदा इफेक्टिव्ह वापर ह्यांना केलेला आहे, त्याच्यामुळे त्या केसमध्ये ते बरोबर ठरलं असतं, पण ऑलरेडी ते माहीत होतं. आता बाकीचे प्रश्न वाचून मग डिसाईड करूया काय आन्सर येऊ शकतं.
कला क्षेत्रामध्ये स्थापत्यकलेमध्ये कमान आणि घुमट बनवण्याची सुरुवात झाली, हे बरोबर आहे का? नाही, हे पण नाही. हे सल्तनत काळात हे ऑलरेडी झालेलं होतं आणि तैमूर राजवंशाची सत्ता या क्षेत्रामध्ये भारतामध्ये स्थापन झाली, हे बरोबर आहे का? येस. बाबर जो होता तो, ठीक आहे, वडील यांच्या बाजूने तैमूर आणि आईच्या बाजूने चंगेज खान यांचा वंशज होता. ठीक आहे, याच्याबद्दल आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. तर हा वडिलांच्या बाजूने तैमूरचा वंशज होता आणि आईच्या बाबतीने चंगेज खान यांचा वंशज होता. हे प्रचंड क्रूर असे दोन शासक होते. यांनी जवळपास दोघांनी मिळून 10 कोटी लोक मारलेत. किती? 10 कोटी लोक यांच्या वेगवेगळ्या युद्धांमध्ये मेलेले आहेत कंबाईन. ठीक आहे, 5-6 कोटी काहीतरी चंगेज खानमध्ये आणि 2-3 कोटी काहीतरी याच्यामध्ये असतील. ठीक आहे, तर असे 10 कोटीच्या जवळपास या लोकांनी याच्यामध्ये मारलेले आहेत. तर या तैमूर वंशाचा तो या भारतामध्ये सत्ता स्थापन झाली, हे स्टेटमेंट बरोबर आहे, बाकीचे चुकीचे आहेत. ऑप्शन काय काय आहेत बघा, अ आणि ब, फक्त क, अ आणि क आणि अ ब आणि क. तर फक्त क हे स्टेटमेंट बरोबर आहे, बाकीचे चुकीचे ठरतात. ठीक आहे, पुढे फतेपूर सिक्री येथील इबादतखाना कशासाठी होता? राजघराण्यातील व्यक्तींच्या वापरासाठी असलेली मस्जिद नाही, अकबराच्या वैयक्तिक प्रार्थनास्थळ नाही, विविध धर्माच्या संबंधित विद्वानांसोबत चर्चा करण्याचे सभागृह. Yes, this is the answer. ठीक आहे, आणि विविध धर्माच्या संबंधित संतांनी एकत्रित येऊन धार्मिक विषयाची चर्चा करण्याचे दालन. ठीक आहे, तर आता हे चर्चा करण्यासोबत अकबरासाठी त्याने हे केलेलं आहे. ठीक आहे, अकबराने स्वतः तो चर्चा करायचा, तर हे त्याच्यामध्ये जास्त हे आहे. फक्त धार्मिक एक आहे तर नाही, वेगवेगळ्या विषयांसोबत चर्चा तो करायचा. मुख्यतः धार्मिक होता, पण फक्त धार्मिक असा भाग नाहीये. 3 आन्सर त्याचं बरोबर आहे. आता हे जे इबादतखाना आहे तो 1575ला त्याने सुरुवात केला. सुरुवातीला फक्त त्याच्यामध्ये मुस्लिम असायचे, नंतर त्यानं 1579 मध्ये सर्वांना त्याच्यामध्ये एंट्री दिली, पण हळूहळू त्याच्यामध्ये वाद वाढू लागले, म्हणून 1582 मध्ये त्यांना तो बंद करून टाकला. ठीक आहे, हे इथं शांती प्रस्थापित व्हावी किंवा एकमेकांचा सलोखा वाढावा याच्याऐवजी गोंधळ जास्त होतोय, एकमेकांच्या मनात तणाव जास्त निर्माण होतोय, त्याच्यामुळे त्यांना काय केलं, बंद करून टाकलं. ठीक आहे, सो आन्सर is 3. पुढे जाऊयात. मध्ययुगीन युगीन भारतात महत्तर आणि पट्टिकल, ठीक आहे, हे शब्द कशाशी संबंधित आहे? ठीक आहे, तर सैनिक अधिकारी नाही, ग्रामप्रमुख येस. ठीक आहे, बघा ग्रामप्रमुखवर ह्याच्या अगोदर पण आपण ऑलरेडी एक प्रश्न पाहिलेला आहे. तर हे ग्रामप्रमुख म्हणायचे आणि हे बाकीचे वैदिक कर्मकांडातील विशेषज्ञ आणि कारागिरातील श्रेणी प्रमुख हे काही नाही. ठीक आहे, सो ग्रामप्रमुखाला महत्तर आणि पट्टिकल, काही ठिकाणी ग्रामीणी म्हणतील, काही ठिकाणी वेगवेगळे शब्द येणार आहेत. ठीक आहे, तर हे आपल्याला त्या त्या काळाच्या कॉन्टेक्स्टमध्ये शब्द माहीत असणं आवश्यक आहे. पुढे खाली देण्यात आलेली ऐतिहासिक ठिकाणे ग्राह्य धरा. अजिंठा गुफा, लेपाक्षी मंदिर आणि सांची स्तूप. वरीलपैकी कुठले ठिकाण किंवा ठिकाणे भित्तिचित्रांसाठी मुरल पेंटिंग्स, ठीक आहे, म्हणजे भिंतीवर एका प्रकारचा लेप लावून, ठीक आहे, वेगवेगळ्या मटेरियलचा लेप लावून त्याच्यावर पेंटिंग केली जाते, त्याला मुरल पेंटिंग्स म्हटलं जातं, भित्तिचित्रे म्हटलं जातं. तर कुठं आहेत? अजिंठा हे तर जगप्रसिद्ध आहे, हे आपल्याला माहीतच पाहिजे आणि ज्याला हे माहीत नसेल त्यांना MPSC UPSCचा अभ्यासच करू नये. ठीक आहे, अजिंठा हे जगप्रसिद्ध आहे. ठीक आहे, आता असा शोधायचा की ज्याच्यामध्ये अ कन्फर्म आहे, तर याच्यामध्ये पण आहे, याच्यामध्ये पण आहे, याच्यामध्ये, फक्त याच्यामध्ये नाही आहे, चारमध्ये यापैकी नाही, तर हे आन्सर असणार नाही. ठीक आहे, लेपाक्षी मंदिर. ठीक आहे, आता कन्सिडर करूयात की हे आपल्याला माहीत नाही, त्याच्यामुळे ह्याला बाजूला ठेवा फॉर अ वाईल, याला बाजूला ठेवू, न्यूट्रल. सांची स्तूप, आता स्तूप जे असतं तिथे एक असं अंडा आकाराचं कन्स्ट्रक्शन केलं जातं आणि तिथं काही चित्र वगैरे नसतात, कुठल्या स्तूपमध्ये नसतात. ठीक आहे, स्तूप जिथं बौद्ध एक मोठे संत वगैरे किंवा मुख्यतः गौतम बुद्ध यांचे काहीतरी अवयव किंवा वस्तू तिथे ठेवलेल्या असतात, त्याच्यामध्ये पुरलेल्या असतात आणि त्याच्यावर स्तूप बांधलं जातं. ठीक आहे, तर स्तूपावर काही भित्तिचित्र नसतात. मग आपल्या उत्तरामध्ये कन्फर्म अ पाहिजे आणि कन्फर्म क नाही पाहिजे, असे कुठले ऑप्शन आहेत? तर फक्त अ आणि फक्त अ आणि ब. तर याच्यापैकी हे आन्सर आहे अ आणि ब, कारण लेपाक्षीमध्ये चित्र आहेत. याच्यामध्ये हे मध्ययुगीन काळातलं आहे, रामायण व महाभारत याच्या संदर्भातले हे चित्र आहेत आणि हे मध्ययुगीन काळाचा हा चित्र आहे. ठीक आहे, लेपाक्षी मंदिर हे आहे दक्षिण भारतातलं प्रसिद्ध असं मंदिर आहे आणि अजिंठा तर प्राचीन काळातलं आहे, त्याच्याबद्दल सगळी माहिती आपण बघितलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय तत्वज्ञानाविषयक विचारांच्या संदर्भात सांख्य संप्रदायाबाबत खाली देण्यात आलेले विधाने ग्राह्य धरा. सांख्य तत्वज्ञान पुनर्जन्म या सिद्धांताचा अस्वीकार करतं. ठीक आहे, काय म्हटलंय? अस्वीकार करतं. हे स्टेटमेंट चुकीचं आहे, कारण भारतीय धर्मामध्ये हिंदू फिलॉसॉफीमध्ये जन्म पुनर्जन्म वगैरे गोष्टीला मान्यता आहे, मग कुठलंही तत्वज्ञान याला नाकारणार नाहीये. ठीक आहे, जे प्रॉपर 6 आपले स्कूल ऑफ थॉट्स आहेत, ठीक आहे, किंवा वेगवेगळे तत्वज्ञानाचे स्कूल्स आहेत, त्याच्यामध्ये ह्याला सगळीकडे मान्य आहे आणि सांख्य त्या 6 पैकी एक आहे. ठीक आहे, सो हे स्टेटमेंट चुकीचं आहे. कुठल्याही प्रकारच्या बाह्य प्रभाव अथवा घटकांपासून मुक्ती प्राप्त करता येत नाही, तर फक्त आत्मज्ञानामुळे येते. आता काही म्हणजे हे एकदम इनलाइटन स्टेटमेंट वाटतं आणि काही प्रमाणात हे बरोबर असू शकतं. ठीक आहे, तर हे चुकीचं आहे आणि हे बरोबर आहे. काय विचारलं आहे आपल्याला? कोणते योग्य आहे? ठीक आहे, तर फक्त ब योग्य आहे, अ स्टेटमेंट चुकीचं आहे.
पुढचा आहे, चायनीज प्रवासी ह्युएन सांग याने भारत भेटीच्या दरम्यान तत्कालीन सर्वसाधारण परिस्थिती आणि भारतीय संस्कृती याविषयी नोंदी केल्या होत्या. या संदर्भात खाली देण्यात आलेल्या विधानांपैकी कोणते विधान योग्य आहे? ठीक आहे, रस्ते आणि नदी मार्ग लुटारूंपासून पूर्णपणे सुरक्षित आहेत, तर हे त्यांना सांगितलेलं नाहीये. इनफॅक्ट त्याला स्वतःला सुद्धा एकदा लुटलेलं होतं. ठीक आहे, त्याच्यामुळे तो काही हे सांगणार नाहीये. व्यक्तीनं केलेल्या गुन्ह्याची तपासणी करण्यासाठी अग्निपरीक्षा, ठीक आहे, पाणी आणि विष यासारख्या गोष्टींचा वापर करून निर्दोषत्व किंवा त्याची कसोटी घेतली जायची आणि निर्दोषत्व सिद्ध केलं जायचं. ठीक आहे, तर हे बरोबर आहे का? तर आपण म्हणूयात बरोबर आहे. व्यापाऱ्यांना फेऱ्या करते वेळेस शुल्क भरावे लागत, हे 100% बरोबर आहे. व्यापाऱ्यावर कर लावल्याशिवाय कुठलंही राज्य चालू शकत नाही, त्याच्यामुळे 100% क आपल्या उत्तरामध्ये पाहिजे आणि अ आपल्या उत्तरामध्ये नाही पाहिजे. असा ऑप्शन कोणता आहे बघा, याच्यामध्ये अ आहे हे येणार नाही, याच्यामध्ये अ येणार नाही, येणार नाही. बघा एका याच्यावरनं पण तुम्हाला उत्तर काढता येतं. आता हे स्टेटमेंट आपण काय म्हणलं, हे जे ते आपण फॉर वाईल कन्सिडर करूया की आपल्याला माहीत नाही, तरीही उत्तर काढता येतं. म्हणजे योग्य प्रकारे जर तुम्ही प्रश्न बघितलं तर तुम्हाला उत्तरं व्यवस्थित येतात. त्याच्यामुळे शांतीनं आधी प्रश्न वाचायचा आणि मग डिसाईड करायचं. खाली देण्यात आलेली भक्ती संत यांचा विचार करा, दादू दयाल, गुरु नानक आणि त्यागराज. ठीक आहे, लोधी सत्ता संपुष्टात आली. आता लोधी सत्ता कधी संपुष्टात आली तर 1529, ठीक आहे, ज्यावेळेस पानिपतचं युद्ध झालं, ठीक आहे, 1527-29 मध्ये. ठीक आहे, मग पानिपतचं पहिलं युद्ध 1527 का 29 काहीतरी त्याचा काळ आहे आणि बाबरची सत्ता स्थापन झाली. ठीक आहे, ह्या वेळेस कोण ह्या तिन्ही संतांपैकी कोण धर्मप्रचाराचं काम करत होतं? बघा, दादू दयाल यांचा काळ 16वं आणि 17वं शतक आहे आणि आता ऑब्व्हियसली हे पण 16व्या शतकात झालंय, परंतु यांचा जन्म काहीतरी 1544-47 असा काहीतरी आहे. ठीक आहे, एक वर्ष नाही माहिती असलं तरी चालतं. गुरु नानक येस, हे 15वं व 16वं शतक यांचं आहे. ठीक आहे, ते हे होते त्या काळात, यांचा मृत्यू 44च्या आसपास काहीतरी झालेला आहे, 40 30 का 44. ठीक आहे, आणि त्यागराज हे तर 18 आणि 19व्या शतकातले, त्याच्यामुळे फक्त गुरु नानक हे त्या काळात होते. आन्सर is 2, फक्त ब. धन्यवाद.